देवेंद्र फडणवीस बोलतात थेट जाऊया त्यांनी दोन्ही पक्षांनी ही रजिस्ट्री रद्द करावी अशा प्रकारचा अर्ज केलेला आहे त्या अर्जाच्या अनुषंगाने त्यांना जे पैसे भरावे लागतात कारण रजिस्ट्री रद्द करायची असेल तरी पैसे भरावे लागतात त्यामुळे त्या, त्या संदर्भातली नोटीस त्यांना इश्यू झालेली आहे त्यामुळे पुढची कारवाई जी काय ती होईल पण हे जरी झालं तरी देखील जी काही क्रिमिनल केस दाखल झालेली आहे ती यांनी संपणार नाही त्या संदर्भातल्या ज्या काही अनियमितता आहेत त्याला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर पुढची कारवाई होईल यासोबत एक पॅरल इन्क्वायरी जी चाललेली आहे ए सी एसच्या अंतर्गत एक कमिटी आम्ही केलेली आहे त्याच्याही अंतर्गत सगळी चौकशी करून एक महिन्यामध्ये त्याचा अहवाल आम्ही घेऊ त्याच्यामध्ये याची किती व्याप्ती आहे अजून कोण कोण याच्यामध्ये आहेत यासंदर्भातली सगळी माहिती मिळेल आणि मग त्यानुसारच पुढची कारवाई ही केली जाईल असं आहे की या संदर्भात पोलिसांनी कारवाई केलेली आहे दोन जणांना अटक केलेली आहे सगळ्या प्रकारची चौकशी केली जाईल कुठल्याही पद्धतीने कोणालाही याच्यामध्ये सोडलं जाणार नाही हे जे काही संपूर्ण घटनाक्रम समोर येतो आहे ये याच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न हा पोलीस करता आहेत सगळी माहिती बाहेर आल्यानंतरच या संदर्भात अधिकारी बोलणं योग्य ठरेल ज्यांना एफ आय आर काय असतो हे समजत नाही असेच लोक अशा प्रकारचा आरोप करू शकतात एफ आय आर दाखल करत असताना ज्या एक्सप्रेस्ड पार्टीज असतात त्यांच्यावर एफ आय आर दाखल होतो यामध्ये ती जी कंपनी आहे त्या कंपनीचे जे ऑथराईज सिग्नेटरी आहेत त्या सिग्नेटरीवरच एफ आय आर दाखल होतो तो एफ आय आर दाखल झाला आहे पण हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळेस एखादा एफ आय आर होतो याच्यामध्ये ज्यांनी साईन केली ते ज्यांनी विक्री केली ते ज्यांनी त्या संदर्भात चुकीचं रजिस्ट्रेशन केलं ते ज्यांनी फेरफार केला ते अशा सगळ्यांवर हा एफ आय आर दाखल झालेला आहे याच्या चौकशीच्या चा दरम्यान अजून जर कोणाची नावं आली कोणाचा संबंध आला तर त्यांच्यावरही कारवाई होत असते पण आता जो एफ आय आर केलेला आहे त्याच्यामध्ये कोणालाही डावललेलं नाही नियमानुसार ऑथराइ सिग्नेटरी नियमानुसार पॉवर ऑफ अटर्नी होल्डर हे एफ आय आरचे जबाबदार असतात त्यांना जबाबदार धरलेला आहे ते मी आता बघितलेलं नाही आहे ते बघितल्यानंतर सांगू सापडले तर इथून पुढे त्यांच्यावर कारवाई होईल असं आहे की आत्ता तुम्ही अहवाल येऊ दिला पाहिजे मी तुम्हाला एवढं निश्चितपणे सांगतो अहवालात जो कोणी दोषी असेल जो कोणी आणि माझ्या या मताशी श्रीमान उपमुख्यमंत्री अजित दरा पवारही या ठिकाणी पूर्णपणे सहमत असतील की या अहवालामध्ये कोणीही दोषी आढळला तरी त्याच्यावर कारवाई होईल बघा आम्ही कालही एकाही मिनिटाची वाट बघितली नाही तात्काळ जे प्रायमाफेसी अधिकारी होते त्यांना सस्पेंड केलं आणि जे प्रायमाफेसी दोषी दिसत होते त्या सगळ्यांवर एफ आय आर केला त्यामुळे सरकारला कोणाला मागे घालायचं नाही सरकारला काही लपवायचं नाही अशा प्रकारे जर कोणी चुकीचं काम करत असेल हे सरकार तरी मागे घालणार नाही मुद्रांक शुल्क माफ भरल्यानंतरच व्यवहार रद्द मी यापूर्वीच सांगितलेलं आहे की मुद्रांक शुल्काच्या संदर्भातली नोटीस ही देण्यात आली आहे ती भरल्याशिवाय हा जो काही व्यवहार रद्द होत नाही दोषींवर कारवाई होणारच कुणालाही सोडणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेली आहे ज्यांना एफ आय आर कळत नाही तेच आरोप करतात अशी टीका त्यांनी विरोधकांवर केली आहे जमीन व्यवहारातील सर्व आरोपींवर कारवाई होईल अनियमितता करण्यावर कारवाई करणार असं आश्वासन फडणवीसांनी दिलेलं आहे